फ्रेंड्स म्हण आराध्या, म्हण हाय फ्रेंड्स, सगळ्यांना हॅपी दिवाळी बरं का. एक छोटासा म्हणलं तुम्हाला सगळ्यांसाठी व्हिडिओ काढावा जाता जाता. आराध्या, ए आराध्या म्हण, आराध्या तू पण सगळ्यांना म्हण हॅपी दिवाळी. मामा लोकांनो सगळ्यांना हॅपी दिवाळी. सगळे नवीन पण आलेले बरं का, रात्री पण जे लाईव्ह स्ट्रीमला होते त्यांना सुद्धा हॅपी दिवाळी. आणि जे आधीपासून जे आपले सगळे मामा मावशी आहेत तर त्यांना पण सगळ्यांना हॅपी दिवाळी. आणि आसमा दीदी तुला पण हॅपी दिवाळी. अरे ते तू पण म्हण सगळ्यांना. देव माणूस, समीर दादा, अक्षय दादा, प्रशांत दादा, किरण दादा, विठ्ठल दादा, निलेश दादा, विशाल दादा, हा व्ही आय पी आणि अजून बाकीचे सगळ्यांचे ज्यांना नावं नाही घेतलेले त्यांना पण सगळ्यांना हॅपी दिवाळी बरं का. आणि माझ्या सगळ्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला, पर्सनल फॅमिलीला, बाकी सगळ्या लोकांना हॅपी दिवाळी. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि म्हणलं तुम्हाला सगळ्यांना छोटासा एक व्हिडिओ काढावा, व्हिडिओ काढावा जेणेकरून जाता जाता तुम्हाला सगळ्यांना कळेल की मी तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी केलेला आहे. आणि आराध्या बघा, तिची इतकी सुंदर तिच्या बहिणीने तिला फ्रॉक घेतली होती, म्हणजे ड्रेस आहे, म्हणलं घालावा तिला सकाळ सकाळ. तर तिचं चाललेलं आहे त्या ड्रेस खराब करायचं, तिला असं आवडत नाही काही पण असं डिझाईन वगैरे असलेले कपड्यांना. तर बघा ती कशी करत आहे बघा. काय करतेस गं आराध्या तू? ए आराध्या बघा, आराध्या कशी डिझाईन एकदम सुंदर आहे. आणि तिचं तोडायचं काम चालू आहे. ती जोपर्यंत ते तोडणार नाही तोपर्यंत तिला समाधान वाटणार नाही. त्यामुळे आराध्याला फ्रॉकी वगैरे घेताना किंवा ड्रेस घेताना असं एक कोणत्याही प्रकारचं पुढं काय स्टिकर वगैरे नसावं असं वाटत असतं. आणि बघा इतकं सुंदर फुल आहे मस्त, त्याला घुंगरू वगैरे आहे, परंतु ती काय ठेवणार नाही. परंतु जाऊन द्या, काही प्रॉब्लेम नाही, ती लहान आहे त्यामुळे तिला अजून कळत नाही. बघा तोंडात घालायचं आहे तर काय ग, बघा ताई, हां बघा निघलं नाही म्हणून आता तोंडारी. आता बघा सगळेजण खूप हसतील आराध्याला. आणि प्रशांत मामा तर लईच भारी म्हणत असतात की छोटी मूर्ती आहे ती खूपच खरंच हे आहे बरं का आराध्या. आणि मला बघायचे आहे तुमच्या सगळ्यांच्या काय काय छोट्या छोट्या कमेंट्स येतात. बघा आराध्याने डायरेक्टली तोंडातच घातलेला आहे. आराध्या, हे आराध्या, मामा लोक सगळे हसायला लागले बघ तुला. अरे बघा आता आता मला मारेल, हिला वर घेऊन व्हिडिओ काढायचा म्हणजे खूपच हे आहे. आणि दोन्ही दोन्ही हाताने केस उडत असते, मला तर पूर्ण पॅक करते. आलेल्या आमच्या पंडालामध्ये क जे लोक येतात एवढे छान फटाक्यांना फटाक्यांना खरेदी करायला, परंतु जेंट्स लोकांना काही करत नाही, परंतु लेडीज लोकांची मात्र ही लगेच पोरींची बारकाल्यासुद्धा केस उडून जाहीर होती. तर ही अशी आमची आराध्या आहे, परंतु जाऊन द्या, आता म्हणतात ना लहान आहे म्हणून तिला कुणी काही बोलत नाही. तर चला सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तुमचं जीवन हे सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं आणि भरभराटीचं जावं हीच मी माझ्या स्वामीचरणी प्रार्थना करते. आरूला खूप झोप आलेली आहे, परंतु चला आता जाते मी दुकानावरती आणि म्हणलं तुमच्यासाठी छोटासा एक व्हिडिओ काढावा म्हणून मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ काढलेला आहे. चला मग आता जाऊ का? आता मला व्हिडिओ पण बंद करू वाटत नाही, परंतु बंद करणार आहे. चला तर मग आता बाय बाय. आणि खूप छान छान सगळ्यांनी कमेंट्स करा. बघा आराध्या पण तुम्हाला बाय बाय करत आहे. कर बा मम्मू bye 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 bye. फ्लँकीज दे सगळ्या लोकांना, मामा लोकांना फ्लँकीज दे. कशी फ्लँकीज देते पप्पी, कशी देते बाई तू? दे पप्पी लवकर लवकर दे पप्पी दे लवकर. Good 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 good. हा मावशीला पण दे, मावशीला दे, मावशीला बरं छान वाटन. दे लवकर मावशीला पण दे फ्लँकीस लवकर पटदेशील दे दे लवकर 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 दे पटदेशील दे लवकर मावशीला पण दे. हा मावशी तुला पण दिली बरं का. सगळ्या मामा लोकांना पण फ्लँकीज दिलेले आहे आराध्यानी आणि मावशी लोकांना पण दिलेले आहे. चला तर मग आता बाय बाय. व्हिडिओ जास्त मोठा करत नाही. Bye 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 bye. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा नक्की. आणि तुमच्या स्टेटसला पण ठेवा बरं का. चला तर मग आता बाय बाय. माझी मामू bye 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 bye.